देशातील नागरिकांच्या वाढत्या लठ्ठपणावर नुकतंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात मध्ये भाष्य करत चिंता व्यक्त केली आहे. दिवसेंदिवस नागरिकांमध्ये वाढत जाणाऱ्या लठ्ठपणामुळे देशाची अर्थव्यवस्था देखील कमकुवत होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो, असा अंदाज वर्तवण्यात आलाय. नेमका हा अहवाल काय आहे, त्यात नेमकं काय अधोरेखित करत इशारा देण्यात आलाय, सविस्तर पाहूयात या विषय सोपाच्या माध्यमातून. लठ्ठपणा हा फक्त आरोग्यासाठीच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक आहे. जर परिस्थिती अशीच राहिली तर या वर्षी ती एक्क्याऐंशी पॉईंट त्रेपन्न अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे, जी जीडीपीच्या एक पॉईंट सत्तावन्न टक्के असेल. दोन हजार साठ पर्यंत लठ्ठपणामुळे
देशाच्या अर्थव्यवस्थेला आठशे अडोतीस पॉईंट सहा अब्ज डॉलर्सचं नुकसान होऊ शकतं.
आणि हे देशाच्या जीडीपीच्या सुमारे दोन पॉईंट पाच टक्के आहे. ग्लोबल Obesity ऑब्झर्वेटरीनुसार दोन हजार एकोणीस मध्ये भारतात लठ्ठपणाचा आर्थिक भार अठ्ठावीस पॉईंट पंच्याण्णव अब्ज अमेरिकन डॉलर्स इतका होता, जो देशाच्या जीडीपीच्या एक टक्के आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये प्रसिद्ध झालेले आर्थिक सर्वेक्षण दोन हजार तेवीस चोवीस मध्ये असा इशारा देण्यात आलाय की जर भारतीय तंदुरुस्त राहिले नाहीत तर देशाला लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा म्हणजेच तरुण लोकसंख्येचा पूर्ण लाभ मिळणार नाही. याचा अर्थ जर आपली लोकसंख्या निरोगी नसेल तर त्याचा देशाच्या विकासावर परिणाम होईल. भारताला जर लोकसंख्याशास्त्रीय लाभांशाचा फायदा घ्यायचा असेल तर देशवासियांचे आरोग्य मानक संतुलित आणि वैविध्यपूर्ण आहाराकडे वळवणं आवश्यक असल्याचंही नमूद करण्यात आलंय. एवढंच नाही तर सर्वेक्षणात लठ्ठपणा हे एक मोठं आरोग्य आव्हान असल्याचंही म्हटलंय. भारतातील प्रौढ लोकसंख्येमध्ये लठ्ठपणा हा एक गंभीर चिंतेचा विषय बनत चाललाय. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण पाच नुसार अठरा ते एकोणसत्तर वयोगटातील पुरुषांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण बावीस पॉईंट नऊ टक्के पर्यंत वाढलंय, जे मागील सर्वेक्षणात अठरा पॉईंट नऊ टक्के होतं. तर महिलांमध्ये लठ्ठपणा वीस पॉईंट सहा टक्क्यांवरून चोवीस टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. कमी शारीरिक हालचाल हेच लठ्ठपणा वाढण्याचं एक प्रमुख कारण असू शकतं. तसेच लोकांच्या खाण्याच्या सवयींमध्ये झालेला बदल हेही एक समस्येचं प्रमुख कारण आहे. अतिप्रक्रिया केलेल्या पदार्थांबद्दल चिंता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक सर्वेक्षणात अतिप्रक्रिया केलेल्या अन्नाबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. साखर, मीठ आणि अनहेल्दी फॅटवर कठोर नियम करण्याची मागणी करण्यात आली आहे, ज्यात अन्नपदार्थांच्या पाकिटांवर चेतावणी देणारे लेबल लावण्याबरोबरच जंक फूडच्या जाहिरातींवर बंदी घालावी असंही सुचवलंय. तसंच बाजरी, फळे आणि भाज्या यासारखं निरोगी अन्न स्वस्त करण्याची मागणी यात करण्यात आली आहे. भारतात अल्ट्रा प्रोसेस खाद्य क्षेत्रात वाढ.
जागतिक आरोग्य संघटना आणि भारतीय आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंध परिषद यांच्या अहवालानुसार दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस पर्यंत भारतातील अल्ट्रा प्रोसेस खाद्य क्षेत्रातील किरकोळ विक्री मूल्यात दरवर्षी तेरा पॉईंट सदोतीस टक्क्यांनी वाढला आहे. तर घरगुती उपभोग खर्च सर्वेक्षणानुसार दोन हजार बावीस तेवीस मधील आकडेवारीवरून ग्रामीण कुटुंब त्यांच्या एकूण खाद्य बजेटच्या सुमारे नऊ पॉईंट सहा टक्के तर शहरी कुटुंब सुमारे दहा पॉईंट चौसष्ट टक्के खर्च करत असल्याचं म्हटलंय. लठ्ठपणा कमी करण्यासाठी व्यापक योजना नाही. एकीकडे दिवसेंदिवस भारतीय नागरिकांमध्ये लठ्ठपणाची समस्या गंभीर होत चाललेली असताना दुसरीकडे मात्र सर्व वयोगटातील नागरिकांचा लठ्ठपणा कमी करण्यासाठी कोणतीही ठोस अशी व्यापक राष्ट्रीय रणनीती नाहीये. त्यामुळं वाढत जाणाऱ्या या समस्येवर ठोस अशी पावलं न उचलल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेवरील आर्थिक भार मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. तर मंडळी, दिवसेंदिवस नागरिकांमध्ये वाढत जाणाऱ्या लठ्ठपणामुळे देशाची अर्थव्यवस्था देखील कमकुवत होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.